नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की इथे पोळ्या बनवण्याचे काम चालू आहे. बघा, तुम्ही घरामध्ये पण पोळ्या बनवत असता, पण ह्या एक आम्ही जे आता पोळी बनवून राहिलो ते आगळी वेगळीच आहे. ह्या जगामधील सर्वात लहान पोळी आम्ही तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. ती कशा पद्धतीने बनवायची हे तुम्हाला स्क्रीनवरती थेट प्रक्षेपण दिसत असेल. बघा, तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीने इथे बघ पोळ्या बनवण्याचे काम चालू आहे. बघा, ही जे याला कणिक राहते, बघा एक एक कणकीचा गोळा आणि दुसरा असे दोन घेऊन तेलामध्ये एक एका कणकीच्या गोळ्याला तेल लावून ते चांगले मिळवले जातात. बघा, आणि जो लहान आकाराची जे म्हणजे थोडी पोळी राहते ते तशा पद्धतीने दिसते. आणि आपण जेवढा मोठा आपल्याला मोठी पोळी बनवायची आहे तेवढा आपण मोठा गोळा घेऊ शकतो. बघा, आता आपण सर्वात लहान जी पोळी आहे ते आता बनवण्याला आपण काहीच वेळात सुरुवात करणार आहोत. तुम्हा सर्वांना विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. बघा कशा पद्धतीने आपण सर्वात लहान पोळी आता बनवायला सुरुवात केलेला आहोत. बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. बघा, अशा पद्धतीने या जगामधील सर्वात लहान पोळी बनवण्याची पद्धत तुम्ही या व्हिडिओमधून शिकू शकता. बघा, आता ही पोळी शिजवण्यासाठी तव्यावर चाललेली आहे. बघा, आता तव्यावरती ही पोळीला चांगला आपण शिजू देऊ. त्याच्यानंतर एकदम आपली सर्वात लहान खूपच सुंदर अशी पोळी तयार होईल. तुम्ही स्क्रीनवरती बघा, एकदम सुंदर अशी पोळी. बघा, या पोळीला या बाजूने किंवा त्या बाजूने दोन्ही बाजूने पलटत राहावे लागते, कारण की एकाच बाजूने जर त्याला शिजवण्यासाठी आपण विस्तव दिला तर एका बाजूने ती भाजून जाईल, म्हणून दोन्ही वेळा पलटू द्यावं लागते. बघा, अशा पद्धतीने सगा जगामधील सर्वात लहान पोळी बनवण्याची प्रोसेस आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करा. बघू शकता की आपली पोळी आता रेडी झालेली आहे. हे सर्वात लहान पोळी आपण नैवेद्य म्हणून चुलीला देत असतो.